ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. यात्रा उत्सवामध्ये रस्त्यामध्ये उभ्या असणाऱ्या तरुणाला रस्त्यामधनं बाजूला हो असं म्हणाल्याचा राग आल्यानं सुमारे सतरा आरोपींनी मिळून भुवन गुंड या तरुणाला लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील टाकळी मियाँ या ठिकाणी एक मे रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. राहुरी तालुक्यातील टाकळी मियाँ येथील ग्रामदैवत मियाँ साहेब यांचा यात्रा उत्सव असल्यानं भुवन गुंड हा तरुण त्याच्या कुटुंबासोबत एक मे रोजी सकाळी नऊच्या दरम्यान मियाँसाहेब दर्गा इथे देवदर्शन घेण्यासाठी आला होता. भुवन गुंड या तरुणानं देवदर्शन घेतलं आणि गेटमधनं बाहेर जात असताना मंदिर परिसरामध्ये देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांची गर्दी होती. तिथेच आरोपी सचिन भाऊसाहेब करपे हा त्याच्या मित्रांसोबत घोळका करून उभा होता. तेव्हा भुवन गुंड हा सचिन करपे याला म्हणाला की मला बाहेर जायचं आहे, रस्त्यामधनं बाजूला हो. तेव्हा आरोपी म्हणाला की तू कोण आहे, तू दर्ग्याच्या बाहेर निघ, असं म्हणून आरोपींनी भुवन गुंड याला लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. घटनेनंतर भुवन दादासाहेब गुंड या तरुणानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी सचिन भाऊसाहेब करपे, महेश घोरपडे, करण करपे, कुमार ज्ञानदेव निमसे, राहुल गिरी, राम भाऊसाहेब काळे, मनोज बेलदार तसेच उमेश रावसाहेब कवाने, योगेश फसले, किरण निमसे, सुरेश नामदेव तोडमल तसेच इतर पाच ते सहा अनोळखी इसम यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.